चला, आता आम्ही आलेलो 10 वाजता. कितीला आलतो आपण?
9:15, 9:15 का काहीतरी.
म्हणजे ट्रॅफिक.
ट्रॉफिकच्या मुळे अशी वाट लागलेली आहे आणि या ट्रॉफिकसाठीच आम्ही आता जो पूर्ण आपली जी ट्रेंडिंग आहे, हा सॉन्ग, येणारा सॉन्ग असेल आमचा, हा ट्रॉफिकवरच असेल की ट्रॉफिकमध्ये होणारा जो आपल्याला सर्वसाधारण माणसांना त्रास हा नेहमी नेहमी भोगत आहे.
हा, हो,
येणारे वर्कर वगैरे हे पण जेवढे त्रास करतात ते
जाम ट्रॅफिक आहे मानकोलीवर.
आपल्या येणाऱ्या सॉन्गमध्ये तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय की आपल्या बाप्पा जे येणारे, बाप्पांचं आगमन होणार आहे, त्या बाप्पांनी असा चमत्कार करावा की या ट्रॉफिकचा पूर्ण नायनाट लावून आमचे रस्ते सुरळीत बनवावे, हीच आमची इच्छा असेल.
कॅमेरावाला काय झालं?
पायी पायी झाल्या. आम्ही अजून मानकोलीला या इथं दादा. तर आमचा शूट आहे ना, शूटला तुम्ही बघू शकता ट्रॅफिक केवढी आहे. कंची पोरा? ओसवालची. ओसवालची पोरा.
अरे शालन ओसवाला जाते. गाव कोणचा? मानकोली. मग सांग तर ते ओसवालची पोरा.
आमची मम्मी बी मानकोलीची आहे.
मी पण मानतो. तू कोणचा पोऱ्या?
ओसवालचा पोऱ्या.
अरे.
पोऱ्या कोणचा?
इकडनं, इकडनं, बाहेर निघा, बाहेर निघा इकडनं.
बाहेर.
मी घेऊन जाऊ का ते सांगा. एवढी पोरं घेऊन जाऊ कशी? सांगा, सांगा, लवकर लवकर सांगा.
हा, ती बघ, ती बघ.
हा, मग कंटाळा आहे सर.
हा, असं करा.
सर पे हात मारो, बोर हो गया, बोर हो गया हम लोग. सर पे हात मारो, सर पे हात मारो, सर पे.
हिचा जे हिचा.
हा.
अरे, इन लोग
ओके, ओके, डन, डन. मराठी आहे का रे?
हा, मग थांबा मग.
थांबा ना.
काय थांब, तो काय चालेल.
फेमस होताल ना तुम्ही. हा.
जे, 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 जे.
तुम्ही पण ट्रॉफिक केलं, यांनी पण सगळे ट्रॉफिक करून ठेवल्या. गावे, गाळे कोण ठेवला? आम्ही त्यांच्या गावात टाइम करू पटकन करा तुमच्या हात येऊन पटकन. हा. बोला ना, आम्ही गणपती देवाचा कवा ना पूजा कवा करायची आमची? पूजा करायची आमची गणपतीची. मग गणपती देवाचा कवा ना पूजा कवा करायची? आम्ही मूर्त्या कवा नेवायच्या ना, कवा पूजा करायची?
आत्महत्या करायची वेळ झाले.
हा अच्छा. अरे हा डोक्याला तापच ताप.
रोजचाच आहे, रोज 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 रोजच.
हा मग
आता एक तास झाला इथं उभा आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर घर आहे माझा, पण एक तास झाला इथं उभा आहे.
हा कंटाळलोय कंटाळलोय.
अरे योला योला योला. हा
सँडी भाऊ
काय आणतावी?
ते साईडला
हा ते साईडला थांबले. चालेल. आता आम्ही आलो मूर्ती घ्यायला. सो बघू शकता मानकोली नाक्याच्या प्रशांत कॉर्नरला बाजूला.
हा गणपती बाप्पा मोरया. आणि गणपतीच्या आशीर्वादाने आपली जे आता शॉर्ट फिल्म चालू आहे आणि ट्रॉफिकच्या दरम्यान त्यांच्याच आशीर्वादाने घेतलेले कसे तुम्ही.
50 तोला. हा तुम्ही बघितले असेल कशी बांधणा केल्या.
हा आणि ही धमाल तुम्हाला पुढे बघायला भेटेल तन्वीच्या ब्लॉगमध्ये. तिला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा की कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ. आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आमचा सॉन्ग आज चांगलाच होणार आहे आणि बाप्पा आमच्या बरोबरला नेहमी असतात. आता आम्ही गणपती उचलतोय.
चला
गणपती बाप्पा
मोरया.
या दोघं जण
बंधू
हे बंडू आपल्या यांनी 3 तास घालवलं आपल्या बंडूनी.
ये बंधूनी कवर वाजवल्या सांगा ओवलीवर.
काय करणार, खरंच काय खूपच ट्रॉफिक आहे.
जाम जाम ट्रॅफिकचा काही नाव नका सांगू.
नकोच होतं, नको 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 करके रखा ये ट्रॉफिक ने.
आम्ही कसे काल्लर आल्या तर मस्त एक नंबर मूर्ती भेटले यांच्या शॉप मध्ये.
50 50 तोला.
Thank you.
हा मग
काय बघू.
गण
गजानना श्री गणराया आदी वंदो तुझ मोरे.
आदी बंधू तुझ मोरया.
आता गाईज आम्ही चाललेलो आहे बाप्पाची मूर्ती घेऊन.
आवराच कडवाला.
तेवढाच येत होता ऍक्च्युली.
अच्छा
तर
ए बाबू रस्ता.
हा चला.
मामाचे गावांचे गणपती घेतलेले आहेत Tanvi kavle यांनी.
हो
त्याच्यानंतर आम्ही गाईज जाणार आहोत ट्रॉफिकच्या ठिकाणी, जिथे आमची गाडी ठेवलेली आहे. आणि एकदा आम्ही जर गाडीत बसलो की ड्रायव्हरला 2-3 शिवा द्यायला मी मोकला, म्हणजे पुढच्या इथे त्या वाटलं वैभव बिचारा वैभव ड्रायव्हर बनायला लागला की मी त्याला शिवा गो या गो.
प्रतीक दादाने आज रिक्षा आणले बाबा.
हा मस्त पैकी ना त्यांनी आली आम्हाला मानकोली आम्हाला आली हिलवीत घेतली आहे.
जाम हेल्प झाली आम्हाला.
या पूर्ण ते
गल्ल्या गल्ल्या मामाच्या गावांच्या गणपती.
हा आमचे गणपती नाही, गणपती आले मामाची गावान. नवीन सॉन्ग निघणार आहे, तन्वी पाटीलचा नवीन सॉन्ग येणार आहे गणपती.
हा Kavle, Tanvi kavle
Sorry sorry आहे my mistake. नाही ही खाते बिस्किट.
समजून घेऊ शकतो आम्ही.
नाही नाही माय मिस्टेक नाही, ही खाते बिस्किट.
या मम्मीचा फोन आला आता, मम्मीचा फोन.
आणि मम्मी मम्मी बोलू आम्ही.
तुला वाटते.
अरे ते रिक्षावाल्याला बाजूला करा, अख्खी ट्रॉफिक करून ठेवले त्यांनी.
भाऊ लागलं असतं ना बरं सांगलं असतं 2 मिनिटं. कसा मारायचा का तुम्हाला संदीप भाऊसा नवसा?
कुठला इकडचे घेतो सर, सगळे येते.
हा
मारायला
हा जा.
बबलीला साईडला, बबली इकडे.
लगेच नाही.
Okay start.
<laughs> हा.
निकालेगा जगह है क्या? पूरा पूरा ट्रैफिक है ना, पूरा ट्रैफिक है यार, गाड़ी है
हा, चला, जा जा जा.
आजे बरं.
बाबा, आपण भाऊला बाहेर करवानी रे.
गणपती ट्रॅफिकचाच सॉन्ग.
भांडा भांडा तुम्ही भांडा भांडा. अरे पूरी खाली आहे का इकडे?
हॅलो,
पूर्ण ट्रॅफिक आहे ना.
हा भाऊ, ट्रॅफिक खूप लागली.
पब्लिक परेशान है यार, पूरा पब्लिक परेशान है.
हा
जल्दी निकालो, फटाफट निकालो.
इथंच मानकोलीवर. हो.
डन डन.
भिवंडीला साऱ्या ट्रॅफिक लागली, सकाळच्या निघल्या देवहानाला, मानकोली नाक्यावर गाडी अडकली.
हा ना, कौशन बरोबर आणि इथं
हा, आपली ट्रॅफिक हा मानकोली हो, कोणी येऊ नका. ते बघू शकता.
अहो, 10 वाजले.
आपण 10 वाजल्यापेक्षा आल्या नाही इथं पण हे भाऊसा किती वाजल्यापासून
10 वाजल्यापासून लागले ना. किती वाजल्यापासून तुमची ट्रॅफिक लागले? 10 ना, 10 वाजले, 10 वाजलेलं, 10.
10 वाजल्यापासून ना जेला वाजलं का आली मग
12, 1 वाजला आली, 1:15 वाजला. 10 वाजले, सगळी 10 वाजले.
जेवाचा पत्त्या नाही. ले.
या.
गाडी या भाऊंची घेतलेली शूटसाठी.
आणि ते 10 वाजल्यापासून होते ना, तुम्ही पण याच्यात. किती?
त्यांचा एक लागा.
एक 1:15 वाजला, 1:15. त्यांची गाडी भेटली.
हाय गाईज, चांगले भाऊंची गाडी दिली आम्हाला शूटिंगसाठी.
हा,
तर आमची गाडी ते अटकलेली आहे.
यावी पण सकाळपासून आहे.
याने हे पण सकाळपासून इथे तडफडतान
काय?
ना, आमच्या शूटिंगसाठी पण आम्ही तडफडतो. चला, Thank you, धन्यवाद सगळ्यांचा.
चला चला.
खूप खूप सपोर्ट करता सर्वांना. आणि आपल्या ही ट्रॉफिक हटवायची आहे सर्वांना, हे आपलं त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे ट्रॉफिक हटवण्यासाठी.
दोन शिंगा बसल्या.
हे सॉन्ग आल्यानंतर ट्रॉफिकवर नक्कीच परिणाम होईल, आम्ही आश्वासन देतोय. गणपती बाप्पा.
मोरया.
ट्रॅफिक.
कसा मी नेऊ देवघराला, ट्रॅफिक मध्ये माझी गाडी अडकली. अहो साहेब, गणपतीची.
हाय, तर फायनली बाप्पा आले.
फायनली
फिरून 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 फिरून
आणि इथं
थांब बेटा, येऊ दे त्याला.
आणला. थांब, वेदांत व्हिडिओ करील. इथं डेकोरेशन पण मस्त केलंय.
सकाळच्या 5 तासाची प्रवासानंतर जवळपास घरी आले.
जेवायला घेतले मस्त.
तर जेवायला
जेवायला इथं पुसाता तर ते विचार म्हणजे
5 तासानंतर.
की बाप्पा आपले घरी आलेले आहेत.
फोटो काढू का?
एवढ्या ट्रॉफिकमध्ये कंटाळून एवढ्या हे करून त्यांना पण समजलं की जनता किती संकटामध्ये असते.
बाप्पा मस्त आणले
नेहमी नेहमी स्ट्रगलिंग करून कामावर जाते.
दादा.
आणि दादा खरंच आपले ते
प्रतीक दादा काय
लाईट आणायला.
विघ्न आपण सगळे हरवून घेणार आहेत बाप्पा आपले. आणि त्यांनी पण बघितले की ट्रॉफिकमध्ये किती त्रास होतोय.
हम्म.
आणि बाप्पा तुम्ही आमचे विघ्न सर्व हरवून घ्या आणि ट्रॉफिक कमी करा.
चला, मोरया.
चला, गणपती बाप्पा.
फायनली.
Traffic
Okay, ready, start, action.
Ganpati Bappa. बाप्पा एकदा फायनली.
चला.
हाय गाईज, आता आमची शूट संपत आलेली आहे आणि तन्वी थकलेली आहे ट्रॉफिक काढता काढता, कारण हवालदारच्या जागेवर तिने ड्युटी पकडलेली आहे.
हो.
आणि तिला एवढा राग आहे की ते ट्रॉफिक बघून ती कंटाळली बिचारी.
हो, अजून?
आणि आता बाप्पाला घेऊन यायचं होतं, मग त्यामुळे ती बोर झालेली. त्या बोर ती एक्सप्रेशन दाखवले नाही तिने, पण आम्हाला दिसले तिचे एक्सप्रेशन. आणि त्या भैयाला तर तिने बऱ्याच शिव्या दिल्या आहेत. पण बिचारी काय करणार, वैतागलेली खूप होती. आणि आता ती जेव्हा आली इकडे, बाप्पाची मूर्ती मखरात ठेवल्यानंतर जेव्हा जेवली ना, तेव्हा तिला शांत
बरा वाटला. हा, या पॉइंट तो बाबू बघ ना, कुर्ता बिर्ता घालून मस्त.
कुत्रा बित्रा घातला.
लौक्या काय आहे तुमचा लौक्या?
ते जे एकदा दिसते.